श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्यासाठी आज भाग्याचा दिवस आहे असे समज. स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज, कारण तुझ्यासमोर खूप आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर स्वतःला भाग्यशाली समजून हा संदेश स्वीकार कर आणि शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून तर पहा आणि होणारा भाग्यात चमत्कार तुझ्या स्वतः डोळ्यांनी पहा. हो बाळा, अशक्य ते शक्य करतील स्वामी. सत्य ऐकत आहेस, कारण आजपर्यंत ज्या शत्रूने तुला खूप काही दुःख दिले आहे, मनस्ताप दिला आहे, तुला प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, तुझा वेळोवेळी खूप मोठा अपमान करण्यात आला आहे. हो बाळा, जेव्हा तुला या लोकांची गरज होती तेव्हा तुला या लोकांनी दूर सारून तुझ्या आयुष्याची मजा पाहिली आहे. पण आता यापुढे याच लोकांना त्यांचे सर्व काही कर्म त्यांच्यासमोर येताना तू पाहणार आहेस. कारण बाळा, प्रारब्धापासून कोणाचीही सुटका नाही. तुझ्या शत्रूंना कदाचित माहीत नाही की त्यांनी कोणाला त्रास दिलेला आहे, कोणाच्या डोळ्यातून अश्रू वाहिले आहे, कोणाला मनस्ताप दिला आहे, कोणाचा अपमान केला आहे. कदाचित ते विसरले आहेत की ज्यांना ते त्रास देत आहेत त्यांच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली सदैव उभी आहे. हे कदाचित त्यांना विसर पडला आहे, पण आता नाही. आता यापुढे वेळ आली आहे या शत्रूंना दाखवून देण्याची की ज्यांनी जो काही तुझा अपमान केला आहे, तुझा विश्वासघात केला आहे, तुला खूप काही दुःख आणि यातना दिल्या आहेत, या सर्वांची परतफेड करण्याची वेळ आता त्यांच्या समोरच आली आहे. तेव्हा बाळा, हेच लोक तुझ्या समोर गुडघे टेकून तुझी माफी मागणार आहेत. फक्त शांत राहा, धीर धर, योग्य वेळेची वाट पहा. तुझ्या सर्व कर्माचा हिशेब होणार आहे. तू जे काही चांगले कर्म केले आहेस, सर्व काही दुःख सहन करूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. हो बाळा, आम्ही सर्व काही पाहिले आहे. तुला काय वाटले, तू जे काही सहन करत आहेस ते स्वामी माऊलींना दिसत नाही असे नाही. आम्ही सर्व काही पाहत असतो. फक्त वेळ येण्याची वेळ तुमची अयोग्य असते. जेव्हा तुम्ही या सर्वांमधून अलगद बाहेर पडता तेव्हा हीच योग्य वेळ तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही तुम्हाला देऊन जाते. मग आजपर्यंत तुमचा केलेला अपमान असो, तुमचा केलेला विश्वासघात असो, या शत्रूने तुम्हाला खूप काही दिलेला त्रास असो, सर्वांची परतफेड तुझ्या समोरच होणार आहे. तेव्हा बाळा शांत राहा, संयम ठेव. तुझ्या आयुष्यामध्ये तू जी काही प्रगती करत आहेस, जे काही कष्ट करत आहेस, त्यावरती निरंतर आमची श्रद्धा आणि आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव आहे. हो बाळा, तुझ्या प्रत्येक कार्याबरोबर ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी सदैव उभी आहे. आमचे दिव्य आशीर्वाद सदैव तुझ्यासाठी कार्य करत आहेत. म्हणूनच स्वतःला भाग्यशाली समज की हा दिव्य, पवित्र आणि चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, आता सुख, वैभव, आनंद घेण्यास तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यास तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे माझी निरंतर भक्ती आहे, जिथे माझे निरंतर नामस्मरण आहे, तिथे ही स्वामी माऊली अखंड आहे. या स्वामी माऊलीचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. हो बाळा, तू फक्त आर्त मनाने आम्हाला साथ घालून तर पहा. आम्ही त्या क्षणी गुप्त रूपात तुझ्यासमोर नाही आलो तर सांग, कारण माझी निरपेक्ष भक्ती करणाऱ्या स्वामीप्रिय बाळाला आम्ही कधीही अंतर देत नाही. ज्या ज्यावेळी तुम्ही खूप मोठ्या संकटात होता, खूप मोठ्या दुःखात होता, खूप काही या शत्रूने तुम्हाला मनस्ताप देऊन, तुमचा विश्वासघात देऊन तुम्हाला एकटे सोडण्यात आले होते, बाळा, त्याच वेळी जरा आठवण्याचा प्रयत्न कर, या सर्वांमधून तुला बाहेर कोणी काढले आहे? या सर्वांमधून तुला असह्य वेदना देणाऱ्या याच लोकांना कोणी शिक्षा दिली आहे? एकदा आठव आणि मग तुला सर्व काही समजून येईल की ही दुसरी तिसरी कोणी नसून फक्त ब्रह्मांडाची शक्ती आहे, ही स्वामी माऊली आहे. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे असे समज आणि मनापासून या संदेशाचा स्वीकार करून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. आणि त्यानंतर तुझ्या आयुष्यातील येणारे वादळ, येणारे दुःखाचे दिवस, येणारे जे काही शत्रूंचे त्रास, सर्व काही या संदेशानंतर संपुष्टात नाही आले तर सांग. हो बाळा, या क्षणापासून तुझ्या दुःखाचा अंत आहे, तुझ्या चिंतेचा अंत आहे असे समज आणि हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक, कारण आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार घडवणार आहे. बाळा, हा चमत्कार पाहण्यासाठी तू आतुर आहेस, तू तयार आहेस ना? मला माहीत आहे खूप दिवसांपासूनची तुझी खूप मोठी इच्छा जी अपुरी राहिली आहे, आता ती पूर्ण करण्यासाठीच तू तत्पर राहा, कारण ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या पाठीशी येणार आहेत. हो बाळा, हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर खूप भाग्यशाली बाळ आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी खूप भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखाचे दिवस संपले आहेत, ते सर्व काही संकटाचे दिवस तुझ्या आयुष्यातून काढून घेण्यात आले आहेत. सर्व शत्रूंचा त्रास आता संपुष्टात आला आहे. आता फक्त तुझ्या आयुष्यामध्ये ते वैभवाचे, सुखाचे आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. बाळा, आमच्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावरती अखंड होणार आहे. महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती सदैव होणार आहे. आता सर्व काही तुझ्या कुटुंबातील, तुझ्या मनातील आर्थिक चिंता मिटवणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तर चिंता कशाला करतो? कारण या संदेशामार्फत तुला खूप काही असे संकेत मिळणार आहेत ज्याद्वारे तुझ्या भाग्याचे द्वार उघडले जाणार आहे. हो बाळा, याच भाग्याच्या द्वारातून तुला खूप काही प्रगती आणि सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. खूप मोठी उंची प्राप्त करणारे संदेश तुझ्या समोर येत असतात. बाळा, तुला यातून काय घ्यायचे आहे आणि काय घ्यायचे नाही हे सर्वस्वे तुझ्या हातामध्ये असते. कारण आमचे दिव्य संदेश जर तुझ्यासमोर येत असतात तर आमचा स्वामीप्रिय बाळ खूप भाग्यशाली आहे आणि स्वतःला खूप भाग्यशाली समजून शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट शांत मनाने ऐकून ती आत्मसात करता तेव्हा तुम्हाला खूप काही तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळत असतात आणि एकापाठोपाठ एक तुम्हाला पडलेले सर्व प्रश्न सुटत जातात. कारण बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये या प्रश्नांचा खूप मोठा गोंधळ झालेला आहे.
आणि याच प्रश्नांच्या उत्तरात तुम्ही शोधात खूप काही भटकत आहात. पण आता नाही. आता या संदेशाद्वारे तुझ्या मनातील गोंधळ खूप कमी होणार आहे. हो बाळा, आता शांत मनाने, सकारात्मक विचाराने तू खूप काही मोठे कार्य करणार आहेस आणि खूप काही चांगल्या संधी तुझ्यासमोर या संदेशामार्फत येणार आहेत. या सर्वांचा मनापासून स्वीकार कर आणि एक सुंदर आयुष्य घडवण्यास सुरुवात कर. बाळा, आता महादेवाची कृपा अखंड तुझ्यावरती होणार आहे. आमचे आशीर्वाद आणि आमचे प्रेम तुला सदैव मिळणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्याचा दिवस असा कोणासमोरही येत नाही. स्वतःला खूप भाग्यशाली समज, म्हणूनच तुझ्यासमोर हे दिव्य मार्गदर्शन आले आहे. शांत मनाने याचा स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकलेत तर तुमचे कल्याण होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.